राम राम मंडळी, मी राहुल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मी आज आलेलो आहे धुळे बैल बाजाराला, धुळे बैल बाजार समिती. आज मंगळवार 14 मेचा धुळे बैल बाजार आणि गाय बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. आज गाय बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या गायी आलेल्या आहेत, गिर गाय आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंबरही देणार आहे. ज्या कोणाला शेतकरी बांधवांना गायी घ्यायच्या असतील तर त्यांनी संपर्क करायचा आहे. मी नंबर आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून गिर गाई घेऊ शकता मित्रांनो. नमस्ते भैया, कितने गाय है आज?
नमस्ते. आज इतनी 10-12 गाय.
10-12 गाय, गिर गाय. तो अभी इसका क्या भाव लगा है?
इसका भाव है 75,000 रुपये,
75,000. फाइनल कितने में आएगी?
65,000।
65,000 में आएगी. दूध को कैसे ही है?
दूध को अभी इसको 14 चालू है, 14 लीटर.
14 लीटर एक टाइम का, दोनों टाइम का?
हाँ, दोनों टाइम का 14 लीटर.
दोनों टाइम का 14 लीटर है. और जनेली है क्या अभी बाकी है?
नहीं, जनुई है.
जनी हुई है क्या?
आप दूसरा.
कितने वेत की है? दूसरा. और दांत को कैसे ही है?
दांत को 6 दांत है.
दांत को छह दांत. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गाय एकच नंबर क्वालिटीची, मागून पुढून तुम्हाला दाखवतोय. ज्यांना कोणाला घ्यायची मी नंबर देणार आहे. दुसऱ्या वेताची गाय चांगली आहे, गिर गाय. जर कोणाला हवे असतील तर तुम्ही संपर्क करू शकता. और इसका?
ये गाभन है.
ये गाभन है. दांत को कैसे ही है?
दांत को ये 6 दांत है.
और दूध?
नहीं, अभी गाभन है.
अभी पहली बार है क्या?
नहीं, दूसरी बार है, पण देंगे 11-12 लीटर दोनों टाइम का.
पहले दूसरी बार है. 11-12 लीटर तक. हाँ, दोनों टाइम का ये. इसका क्या कीमत लगाई?
इसके 75,000.
75,000. फायनल कितने में आएगी?
ये 60,000.
60,000. बघू शकता मित्रांनो, 60,000मध्ये फायनल येणार आहे. तुम्हाला मागून पुढून दाखवतो मी. बघा, गाभण आहे, गिरगाय एकच नंबर क्वालिटीचे गिरगाई आहेत.
ये जनी है.
ये जनी हुई है क्या? कितना लीटर दे रही है अभी?
इसको ये 12-13 चालू है दोनों टाइम का.
दोनों टाइम का 13 चालू है. और दांत को कैसे ही है?
दांत को पूरी है.
दांत को पूरी है. बघू शकता मित्रांनो. इसका क्या रेट लगा है फाइनल?
उसके 80,000 रुपये.
80,000. और कम ज़्यादा कुछ होगा?
कम ज़्यादा यहाँ पे हो जाता है.
हो जाता है, 5-6 हजार कम ज़्यादा हो जाएगा.
ऐसा
बघू शकता मित्रांनो. कितल्या वेत्याची?
ये तीसरा.
तिसरा टर्म आहे मित्रांनो, तिसऱ्या वेत्याची.
इसकी जात बघा.
हा, जात नाही दिखत आहे. जातीवंत गिरगाई आहेत मित्रांनो. त्यांना कोणाला घ्यायचे असतील तर मी नंबर देणार आहे. हे बघू शकता. हे बघा, पूर्ण माथा आहे आणि गरीब आहेत, एक नंबर क्वालिटी आहे. हां, बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. जनेली के
आज जने कल कल जनी.
कल जनी क्या? कितना लीटर देती है?
अभी उसको ठीक है, अभी 6 लीटर.
चिक 6-6 लीटर चिक चालू है. हाँ, क्या कीमत लगाई इसकी?
इसकी कीमत है 75,000.
75,000. फाइनल कितने तक आएगी?
फाइनल उसको दे देंगे 60,000 को.
60,000 में फाइनल दे देंगे.
हाँ.
और कितने वेत की है?
ये तीसरा ब्याह है.
तीसरा वेत की है क्या? बघू शकता मित्रांनो. हा, थारपार थारपार आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर क्वालिटीची गाय आहे.
नदीम कुरैशी शरीफ.
नदीम कुरेशी.
हाँ, नंबर 80 80 90 40 73.
नंबर क्या है आपका? 80 80 90 40 73.
हाँ
तर हा नंबर आहे मित्रांनो, या नंबरवर आपण संपर्क करून गाई घेण्याचा प्रयत्न करू शकता. गाई एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो, एकच नंबर आहे.
बाबा बाबा गाभन है गाभन.
आणि गिर गाय आहेत. गिर गाय सहसा चांगल्या क्वालिटीची आणि जातीवंत गिर गाय उपलब्ध जास्त होत नसते. तर या ठिकाणी एकच नंबर आलेले आहेत. तर ज्या कोणा शेतकरी बांधवांना जर गिर गाय घ्यायच्या असतील तर नंबर मी दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो.
ये देखो गावन है, गावन है, गावन.
एक आबन आहे, पहिले वेत्याची घे, पहिल्या वेत्याची.
हाँ, पहला बेहतर है, पहला पहला.
काय किंमत लावली याची?
इसके 72,000.
72,000.
हाँ, फाइनल उसको 65,000 में.
फायनल किती तक आहे?
भी नंबर है तो दो दांत अभी हाइट
65,000 में फायनल आ जाएगी. बघा मित्रांनो, 65,000मध्ये फायनली पहिल्या जो आहे त्याची क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
वो दे दी. हाँ
अजून एक मी तुम्हाला, भाई आपका नाम बताओ.
नकीम कुरैशी.
नकीम कुरेशी. नंबर बोलो आपका.
95 88
95 88
4 88
4 88
95 88 4 88 602 02.
6 0 2. हा नंबर दिलेला आहे मित्रांनो, या नंबरवर आपण संपर्क करून गाई घेण्याचा प्रयत्न करू. राम राम मंडळी, कशा आहात? सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मित्रांनो, मी आज आलेलो आहे धुळे म्हैस बाजारामध्ये. मी तुम्हाला म्हशींचा बाजार दाखवणार आहे. बऱ्याच अशा म्हशी आलेल्या आहेत. सध्या म्हशींचा बाजार बंद आहे, पण तरी पण म्हशी आलेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला शेतकरी बांधवांना म्हशी लागणार असतील तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय म्हशी, आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या किमती वगैरे काय आहेत.
बघा मित्रांनो, म्हशींची दावण आहे. मागून तुम्हाला दाखवतोय, पुढून पण दाखवणार आहे.
नाही नाही, लागेल आपल्याकडे चार पाच त्या लागण नाही.
बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी म्हशी खरेदी करण्यासाठी येतात. तर दुधाला वगैरे अशा सर्व एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. मित्रांनो, बाजारात फेरफटका मारतोय, म्हशी तुम्हाला दाखवतोय. दोन चार म्हशींच्या किमती पण आपण जाणून घेणार आहे. दुधाला कशी काय वगैरे आपण बघणार आहेत. बघा म्हशी कशा आलेल्या आहेत. काळ्या शार म्हशी आहेत, काही जनलेल्या आहेत, काही गाभण आहेत.
त्या किमती सांगतो आपल्या व्यापारी किमती. दावा नाही पुढे मागे.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे म्हशीचा.
ये दो भाई वाली बात है. मंगी ये ऐसी मंगी होती क्या? दो भाई वाली बात
नहीं होती.
काय घेतो रे आता वकील दादा?